हाय फ्रेंड्स, माझ्या मी अन्नपूर्णी या यूट्यूब चॅनेलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने आलु वडी कशी बनवायची याची रेसिपी दाखवणार आहे. फ्रेंड्स, आज आपण ओला नारळ, कांदा, लसूण आणि आल्याचा वापर करून एक वाटण बनवणार आहोत आणि हे वाटण वापरून आज आपण आलु वडी बनवणार आहोत. हे वाटण वापरल्यामुळे जी आलु वडी आहे ती एकदम अशी अप्रतिम लागते. तर चला आजच्या आपल्या या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 10 ते 12 आलूवड्यांची पाने ही धुवून घेतलेली आहेत. आता मी पानांना कापून घेणार आहे. पहिल्यांदा मी तुम्हाला एक इथे पान घेऊन दाखवलेलं आहे. या पानाला तुम्हाला जो देठ दिसत आहे तो देठ आपल्याला कापून घ्यायचा आहे. पानं कापताना देठ काढून टाकायचा. जर तुम्ही देठ काढला नाहीत आणि तशीच जर पानं कापून घेतलीत तर देठामुळे जेव्हा तुम्ही आलुवडी कापायला जाल ना तेव्हा ती आलुवडी व्यवस्थित कापली जाणार नाही, त्या आलूवड्या आहेत त्या तुटतील. म्हणून जो देठ आहे तो काढून टाकायचा आणि फक्त अशा प्रकारे पानं घ्यायची. मी इथे आता 3-4 पानं घेतलेली आहेत आलूची, त्यांना मी कापून घेणार आहे. पानांना आपल्याला बारीक बारीक कापायचं आहे. पहा मी कशा प्रकारे कापत आहे. एकदम बारीक पण नाही कापून टाकायचं की त्याचा एकदम पाणीच निघेल आणि एकदम मोठा पण नाही कापायचा, एकदम मीडियम साईजमध्ये पानं कापून घ्यायची. पहा माझ्यासारखी तुम्ही पानं आहेत ती कापून घ्या. पहा मी इथे जी पानं आहेत ती बारीक चिरून घेतलेली आहेत. आता मी अशाच प्रकारे बाकी जी माझी उरलेली जी पानं आहेत ती सुद्धा चिरून घेणार आहे. बघा मी इथे सर्व पानं ही चिरून घेतलेली आहेत. आता ही चिरलेली जी पानं आहेत ती मी बाजूला ठेवणार आहे आणि पहिल्यांदा जे आलुवडी बनवण्यासाठी वाटण लागणार आहे ते वाटण बनवून घेणार आहे. मी ते फ्राय पॅनमध्ये तेल घेतलंय आणि तेलामध्ये मी एक छोटा तुकडा नारळाचा कापून घालणार आहे. मी ओला नारळ घेतलाय, सुका नारळ घ्यायचा नाही, ओला नारळच घ्यायचा आणि ओल्या नारळाला चांगल्या प्रकारे तेलामध्ये गोल्डन ब्राऊन होतपर्यंत फ्राय करून घ्यायचं. फ्रेंड्स, मी खोबरा चांगल्या प्रकारे फ्राय करून घेतलेला आहे. आता यामध्ये मी एक मोठा कांदा घालणार आहे. मला जास्त कांदा आवडत नाही त्यामुळे मी याच्यामध्ये एकच कांदा घालत आहे. तुम्हाला जर कांदा आवडत असेल तर तुम्ही 1.5 कांदा सुद्धा घालू शकता. फक्त त्याला चांगल्या प्रकारे तेलामध्ये फ्राय करून घ्या खोबऱ्यासोबत. फ्रेंड्स, कांदा जास्त पण नाही फ्राय करायचा, एकदम गोल्डन ब्राऊन होतपर्यंत. एकदम गोल्डन ब्राऊन होतपर्यंत कांदा जर फ्राय केलात ना तर तुमच्या आलूवडीचा जो रंग आहे तो खराब होईल. फ्रेंड्स, आता मी यामध्ये एक छोटा आल्याचा तुकडा घालणार आहे. त्यानंतर 10-12 लसणाच्या पाकळ्या घालणार आहे. यानंतर मी यामध्ये 1 चमचा अख्खे धने घालणार आहे. यानंतर मी यामध्ये 1 चमच काला मिरी घालणार आहे. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर 1.5 चमचा काला मिरी घाला. आता मी यामध्ये 1 चमचा जिरं घालणार आहे.
आणि हे जे सर्व साहित्य आहे ते चांगल्या प्रकारे फ्राय करून घेणार आहे. हे सर्व साहित्य एकदम स्लो गॅसवर फ्राय करायचं, गॅस बिलकुल मोठा नाही करायचा, नाहीतर मग तुम्ही जे मसाले घातलेले आहेत ना ते जळून जातील. म्हणून एकदम स्लो गॅसवर ह्या सर्व साहित्यांना फ्राय करायचं, घाई करायची नाही बिलकुल. आणि हे सर्व साहित्य गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर ह्यांचं चांगल्या प्रकारे वाटण वाटून घ्यायचं. आता मी इथे मगाशी चिरलेली आलूची पानं घेतलेली आहेत आणि त्यामध्ये मी 2 वाट्या बेसन घालणार आहे. यानंतर मी यामध्ये 2 चमचा पांढरे तीळ घालणार आहे, 1 चमचा चवीपुरतं मीठ घालणार आहे, 2 चमचे मी यामध्ये लाल तिखट घालणार आहे. यानंतर मी यामध्ये 1 चमचा हळद घालत आहे. हळदीमुळे जे आपले आलूवडे त्याला चांगला रंग येईल. यानंतर मी यामध्ये वाटण घालत आहे. मगाशी जे आपण वाटण वाटलं होतं ना ते वाटण घातलेलं आहे मी. आणि इथे मी थोडीशी कोथिंबीर घालत आहे. आता मी एका वाटीमध्ये थोडीशी चिंच घेतलेली आहे आणि चिंचेचं पाणी केलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा मी इथे गुलाची पावडर घातलेली आहे. तुमच्याकडे गुलाची पावडर नसेल तर तुम्ही गुलाचा खडासुद्धा वापरू शकता. माझ्याकडे गुलाची पावडर होती म्हणून मी गुलाची पावडर घातलेली आहे. आता ही गुलाची पावडर आणि जे चिंचेचं पाणी आहे ते मी यामध्ये घालणार आहे. फ्रेंड्स, आता हे सर्व साहित्य मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे. आणि सर्व साहित्य चांगल्या प्रकारे मिक्स केल्यानंतर मी यामध्ये थोडं थोडं पाणी घालणार आहे आणि ह्या सर्व साहित्याचा एक घट्ट गोळा तयार करून घेणार आहे. लक्षात ठेवा फ्रेंड्स, तुम्हाला पिठामध्ये एकदाच पाणी नाही घालायचं आहे, थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि एक घट्ट गोळा अशा प्रकारे तयार करून घ्यायचा आहे. आता या पिठाचे मी छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहे आणि हे सर्व गोळे मी वाफवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे एक स्टीमरचा भांडा घेतलेला आहे आणि हे जे छोटे छोटे गोले आहेत त्या मी स्टीमरच्या भांड्यामध्ये ठेवणार आहे आणि जवळजवळ 20 ते 25 मिनिटांसाठी मी या सर्व गोळ्यांना वाफवून घेणार आहे. इथे माझा स्टीमरचा भांडा तयार होता, त्यामध्ये मी हे गोले ठेवलेले आहेत आणि आता या सर्व गोल्यांना मी वाफवून घेणार आहे. 25 मिनिटं झालेली आहेत आणि माझी जी आलूवडी आहे ती शिजलेली आहे. पहा किती छान प्रकारे आलूवडी तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि याच्यावर पुन्हा झाकण देऊन अशीच 10 मिनिटं आलूवडी थंड होण्यासाठी ठेवणार आहे. आलूवडी थंड झाल्यानंतरच कापायची, गरम कापायची नाही, नाहीतर मग तिचे जे तुकडे आहेत आलूवडीचे ते चांगले पडत नाहीत. त्यामुळे पूर्ण तिला थंड होऊन द्यायचं, त्यानंतरच तिला कापायचं. आलूवडी चांगल्या प्रकारे थंड झालेली आहे आणि आता मी तिला कापून घेणार आहे. पहा माझे जे आलूवडीचे तुकडे आहेत ते किती चांगल्या प्रकारे पडत आहेत, कारण माझी जी आलूवडी आहे ती खूप चांगल्या प्रकारे थंड झालेली आहे. तुमची आलूवडी थंड होऊन पण चांगल्या प्रकारे कापली जात नसेल तर तुमची जी सुरी आहे तिला तेल लावून घ्या, त्यामुळे तुमची आलूवडी चांगल्या प्रकारे कापली जाईल. मी इथे सर्व आलूवडीचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि आता या आलूवडीला मी फ्राय करणार आहे.
तव्यामध्ये मी थोडं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी जी कापलेली आलुवडी आहे ती घालणार आहे आणि आलुवडी मी शालो फ्राय करत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिला डीप फ्रायसुद्धा करू शकता. फ्रेंड्स, तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. फ्रेंड्स, आपण ही आलुवडी चांगल्या प्रकारे गोल्डन ब्राऊन करून घेणार आहोत दोन्ही बाजूनी. पहा, अशा प्रकारे मी एका बाजूने आलुवडीला गोल्डन ब्राऊन करून घेतलेली आहे आणि आता दुसऱ्या बाजूने गोल्डन ब्राऊन करून घेत आहे. पहा, माझी दुसऱ्या बाजूने सुद्धा आलुवडी चांगल्या प्रकारे गोल्डन ब्राऊन झालेली आहे आणि आता ही आलुवडी खाण्यासाठी एकदम तयार आहे. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचे मनापासून आभार. Thank you.